नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजी साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं माहिती आहे का, आज जे मी बोलणार आहे ना ते खूप महत्त्वाचं बोलणार आहे. इनफॅक्ट आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जर गोष्ट कुठली असेल ना तर ती म्हणजे मैत्री. आणि आज मी बोलणार आहे मैत्रीबद्दल. कसं आहे माहिती आहे का, आज सध्याच्या पिरियडमध्ये ना एक खूप मोठा प्रॉब्लेम होत चालला आहे. लोकांना त्यांचा जो खरा मित्र आहे ना तोच कळत नाही आहे आणि हे प्रत्येकासोबत होत चाललो आहे. जो व्यक्ती त्यांना मूर्खात काढतोय, त्यांना व्यसनं लावतोय, तो त्यांचा वापर करून घेतोय, अशा लोकांना सगळे लोक माझा बेस्ट फ्रेंड म्हणतायत. म्हणजे जो व्यक्ती आपल्याला इंद्रियांचा गुलाम बनवतोय, आपल्याला छोट्या मजेसाठी कुठेही घेऊन जातोय, सगळे थर्ड क्लास व्यसनं लावतोय, त्यांना आपण बेस्ट फ्रेंड, जिगर, काळीज अशी नावं देत चाललो आहे. पण जो व्यक्ती आपल्यासाठी लढतोय, आपण चांगलं व्हावं म्हणून आपल्यापासून दूर जातोय, अशाला आपण माणूसघाणी म्हणतोय किंवा तो माझा दुश्मन आहे, तो माझा चांगला खरा मित्र नाही असं म्हणायला लागतो. आणि हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होत चालला आहे आपल्या आयुष्यामध्ये. आणि ही जी गोष्ट आहे ही मला भरपूर पाहायला भेटते प्रचंड, म्हणून बोलायला लागलो आहे. म्हणजे प्रॉब्लेम काय होत चालला आहे की आपल्याला ॲक्च्युअलमध्ये जो RealFriend आहे ना तो कळतच नाही आहे. मध्येच मी एक वाक्य वाचलं होतं की आपल्याला खरा_मित्र कळत कळत संपूर्ण आयुष्य निघून जातं, पण आपल्याला खरा_मित्र नाही कळत की आपला ॲक्च्युअलमध्ये खरा_मित्र कोण आहे. आणि ही गोष्ट कळणं खूप महत्त्वाची असते आपल्या आयुष्यामध्ये की ॲक्च्युअलमध्ये आपला वेलविशर कोण आहे, जो आपल्या चांगल्यासाठी आपल्याशी भांडतो, आपल्यापासून दूर जातो, आपल्यासोबत नातं तोडतो, आपण चांगलं व्हावं अशी त्याची इच्छा असते ना, तो व्यक्ती खरा असतो. पण जो व्यक्ती आपल्याला कुठल्याही गोष्टीसाठी अडवत नाही, म्हणजे आपल्या प्रत्येक गोष्टीला हाला हा म्हणतो, कुठल्याही आपल्यावर बंधन नाही लादत की तू असं वागला पाहिजे तसं वागला पाहिजे, काहीच नाही बोलत आपल्याला. इनफॅक्ट आपल्या प्रत्येक वाईट गोष्टीमध्ये जर तो आपल्याला सहकार्य करत असेल ना तर तो आपला खरा_मित्र नाही आहे. आणि माझ्या बाबतीत आयुष्यामध्ये असं बऱ्याचदा झालं आहे. जर सपोज एखादा व्यक्ती माझा मित्र असेल आणि जर तो चुकीच्या मार्गाने चालला किंवा जर वाहत चालला तर थोडे दिवस मी त्याला सांगत असतो समजावून, पण जर त्याची इच्छाच नसेल बदलण्याची किंवा ऐकण्याची जर त्याची मनस्थिती नसेल ना तर मी त्याला सोडून देतो. मग ते शेवटी मग माझं आणि त्याचं रिलेशन नाही राहत. आणि असं बऱ्याचदा झालं आहे माझ्या आयुष्यामध्ये. म्हणजे एक ठिकाणी आमचं खूप बॉन्डिंग चांगलं असतं, पण जर त्याला व्हायचं असेल, बर्बाद व्हायचं असेल तर त्याला मग मी नाही जास्त कॅरी करू शकत. कारण कसं असतं माहिती आहे का, जो व्यक्ती बुडत असतो ना तो एकटा बुडत नसतो, तो आपल्याला पण घेऊन बुडत असतो. मग एकतर आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला भरपूर काही करायचं असतं, भरपूर पुढे जायचं असतं. मग जर आपण अशा लोकांसोबत राहिलो ना तर त्यांच्यासोबत आपली पण ऊर्जा वायाला जायला लागते, भेटत काहीच नाही. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी असतात ना त्या गोष्टींकडे बारकाईनं बघणं खूप महत्त्वाचं असतं. ज्यावेळेस आपण एखाद्या व्यक्तीला सोडतो त्यावेळेस त्याला वाईट वाटतं की ह्यानं माझी इतक्या दिवस सोबत होता ना आता आपल्याला सोडून दिला. पण तो व्यक्ती स्वतःकडे कधीच नाही बघत की आपल्यामध्ये प्रॉब्लेम होत चालला आहे. आता माझा एक मित्र होता, कॉलेजला असताना आमचं खूप चांगलं रिलेशन होतं, खूप मोठी स्वप्न होती, बऱ्याच गोष्टी करायच्या होत्या. पण नंतर त्याला वाईट वळणं लागली. त्याला समजावून सांगितलं भरपूर, त्याला घेऊन फिरायचो, सगळ्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला, पण तो ऐकायला तयार नव्हता. म्हणजे तो माझ्यासोबत राहायचा पण उगाच 2 मिनिटासाठी बाहेर जाऊन येतो म्हणायचा आणि सगळ्या गोष्टी करून यायचा. आणि त्याचं ते प्रमाण इतकं वाढत गेलं ना मग तो खोटं बोलायला लागला, एकदम खालच्या दर्जाला जायला लागला, एवढ्या सगळ्या गोष्टी होत लागल्या. मग हळूहळू हळू मी त्यासोबत रिलेशन कमी केलं आणि बंद करून टाकलो. आज तो माझ्या समोरून जरी गेला ना, मला फरक नाही पडत. इनफॅक्ट मी त्याचा विषय सोडून दिला आहे. एक काळी होतो आम्ही फ्रेंड्स, पण आता नाही येते. जर तो बदलला, जर त्याच्या आयुष्यामध्ये जर तो बदलला इन फ्युचर, तर मग नाता हे असं कंटिन्यू राहील. पण त्याच्यासोबत मला बुडण्यामध्ये किंवा त्याला ते बळजबरीचं प्रोत्साहन देण्यामध्ये किंवा त्याला समजून घेण्यामध्ये माझ्याकडे तेवढा वेळ नाही आहे. कारण आपण तोपर्यंतच सांगू शकतो जोपर्यंत तो ऐकत असतो. पण जर त्याला बुडायचंच असेल, जर त्याला ऐकायचंच नसेल, तर मग आपण त्याला साथ नाही देऊ शकत. आणि असं बऱ्याचदा झालं. आता माझे बरेचसे मित्र आहेत, त्यांना बऱ्याचशा सवयी आहेत चुकीच्या. त्यांना वाटते की तू असं का आम्हाला करतोस, आम्हाला का बोलत नाहीस. मी नाही बोलत. जर एखादा व्यक्ती चुकीच्या मार्गाने जात असेल तर मग त्यासोबत जास्त रिलेशन नाही ठेवत मी. समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. जर त्या ऐकण्याच्या मनस्थितीत नसेल किंवा जर त्याला ऐकायचंच नसेल तर मग तुझा मार्ग वेगळा आहे, माझा मार्ग वेगळा आहे. कारण आपल्याला आयुष्यामध्ये पुढे जायचं आहे, ग्रोथ करायची आहे, आपल्याकडे लिमिटेड टाईम आहे. जर अशा लोकांच्या नादी लागलो तर त्यासोबत आपण पण बर्बाद व्हायला लागतो, आपला वेळ वायाला जायला लागतो, भेटत काहीच नाही. त्यामुळं हे जी दोस्ती असते ना, ही दोस्ती आपल्या लक्षात आली पाहिजे की आपला ॲक्च्युअलमध्ये खरा कोण. जे लोक आपल्याला वाईट गोष्टी करत असताना अडवत नाहीत ना, ते आपला यूज करतायत. म्हणजे त्यांना सगळं भेटतं, मजा भेटते, आनंद भेटतो, सगळ्या गोष्टी भेटतात, पण आपल्या आयुष्याचं वाटोळं होतं. आणि एकदा माणसाला घाण सवय लागल्या, एकदा जर ती शरीराला सवय जडली ना, मग ते सोडणं खूप कठीण असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ना, माणसाला सगळ्यात जास्त आनंद हा वाईट गोष्टीतून मिळत असतो. मग त्यामुळे तो वाईट गोष्टींकडे आकर्षिला जातो आणि वाईट गोष्टी जर एकदा त्याच्या डोक्यात बसल्या ना, तर मग परत प्रॉब्लेम व्हायला लागतो. त्यामुळे ह्या गोष्टी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. सध्या माझ्या बाजूला दोन व्यक्तींची डेथ झाली आहे. खूप जवळची मुलं होते, म्हणजे खूप माणसात वावरणारी, सतत पोरांमध्ये असणारी पोरं ज्यावेळेस आत्महत्या करतात ना, त्यावेळेस वाईट वाटायला लागतं की असं का होतं. म्हणजे एवढा समुदाय तुमच्या जवळ आहे, एवढे सगळे तुम्ही माणसातले आहात, तर मग तुम्ही आत्महत्या का करताय? म्हणजे कंटिन्यू माणसात असणाऱ्या माणसांना आत्महत्या करणं हे खूप काही शिकून जातं आपल्याला. म्हणजे एवढी गर्दी असून सुद्धा जर त्याला एकही व्यक्ती जवळचा वाटत नसेल तर मग ती गर्दी काय कामाची? जर एवढ्या गर्दीने जर त्याला समजावून सांगू जर त्याच्यामध्ये परिवर्तन होत नसेल तर मग काय कामाची आहे ती गर्दी? आणि अशा भरपूर गोष्टी सध्या वाढत चालल्या आहेत. फक्त मित्रांना मजापुरतं आनंद घेण्यासाठी, कुठेतरी फिरायला घेऊन जाण्यासाठी किंवा मजा मारण्यासाठीच मित्र राहिलेत, पण स्वतःचं परिवर्तन करण्यासाठी, एकमेकांना हात धरून पुढे जाण्यासाठी, स्वतःची ॲक्च्युअलमध्ये इंटरनल ग्रोथ करण्यासाठी मित्र नाही आहे. इनफॅक्ट जर कधी तात्विक बोलणं चालू झालं किंवा जर चांगलं कोण बोलायला लागलं ना, तर पोरं शिव्या देऊन गबसतात, बस शांत लगेच ज्ञान झाडू लागायला आम्हाला शहाणपणा शिकवायला लागला. म्हणजे असं जे आपल्याला अडवलं जातं, जे चांगलं बोलू दिलं जात नाही ना, अशी दोस्ती काय कामाची नसते. म्हणजे माणूस काय करतो, ज्यावेळेस चांगला पिरियड असतो ना त्यावेळेस अशा गोष्टींना अवॉइड करतो, आणि ज्यावेळेस प्रचंड प्रॉब्लेममध्ये अडकतो ना त्यावेळेस मग त्याला ह्या गोष्टींची गरज असते. पण आपलं ॲटमॉस्फिअर किंवा आपल्या आजूबाजूचं वातावरण असं असतं ना, की त्याच्यामध्ये आपल्याला समजून घेणारं कोण नसतं, कारण आपण सगळ्यांना सवयच अशी लावलेली असते की असलं चांगलं बोलू नका. जर चांगलं कोण बोलायला लागलं तर आपण त्याला शिव्या द्यायला लागतो, हां लय शान आहे तू, शांत बस, माहीत आहे आम्हाला तू किती गुणाचा आहे. आणि हे जे वाक्य असताना हे आपल्यालाच मातीत घेऊन जातं परत, कारण ज्यावेळेस आपल्याला एखाद्या कठीण प्रसंगाला सामोरे जायचं असतं ना त्यावेळेस मग आपल्याला ती लोकं जाणीवपूर्वक नाहीत बोलत, कारण त्यांना आधीची वाक्य आठवायला लागतात जर आपण त्यांना चांगलं सांगायला लागलो ना. त्यामुळे ह्या गोष्टींचा विचार करणं खूप महत्त्वाचं आहे. आयुष्यामध्ये आपल्याकडे खूप लिमिटेड टाईम आहे आणि त्या लिमिटेड टाईममध्ये आपल्याला भरपूर काही करायचं आहे, खूप मोठ्या उंचीला गाठायचं आहे. ज्या अर्थी आपला जन्म झाला आहे, जे उद्देश आहे आपलं, ते आपल्याला साध्य करायचं आहे. फक्त ह्या 2 रुपयाच्या मजेसाठी आपला जन्म झालेला नाही आहे. त्यामुळे आपला जो अमूल्य वेळ आहे, आपलं जे अमूल्य आयुष्य आहे, त्याला असं खोट्या गोष्टींसाठी कधी वाया नाही घालवायचं. कधी कधी आपल्या एखाद्या व्यक्तीसोबत खूप लाँग रिलेशन असतं, 10-15 वर्ष आपण त्यासोबत घालवतो आणि ज्यावेळेस आपल्याला अडचण येते त्यावेळेस तो आपल्याला साथ सोडून देतो. त्यावेळेस मग आपल्या आयुष्यातले 15 वर्ष वायाला गेलेले असतात, कारण आपण चुकीचा माणूस निवडलेला असतो. आणि असं भरपूरदा होतं आपल्या आयुष्यामध्ये. लोकांची मैत्री तुटत चालली आहे, ब्रेकअप्स व्हायला लागलेत. म्हणजे ज्या व्यक्तीवर आपण इन्व्हेस्ट करतो, ज्याच्यासोबत आपण राहतो, त्या व्यक्तीलाच आपण ओळखू नाही शकत, कारण आपण फक्त स्वार्थासाठी मैत्री केलेली असते. आपल्यामुळे त्याला मजा मिळत असते, त्याच्यामुळे आपल्याला मजा मिळत असते आणि त्या मजेसाठी आपण मैत्री केलेली असते. पण ॲक्च्युअलमध्ये ज्यावेळेस आपल्याला कन्स्ट्रक्टिव्ह काहीतरी करायचं असतं ना, किंवा ज्यावेळेस एखादी ऑड सिच्युएशन येते ना, त्यावेळेस मग ती मैत्री कुठेतरी वाहून जाते. आणि हा प्रॉब्लेम सध्याच्या जनरेशनमध्ये खूप वाढत चालला आहे. जे नवीन पोरं आहेत ना, ते ह्या प्रॉब्लेमला खूप मोठ्या प्रमाणावर फेस करत आहेत. एवढ्या सोसायटीचे केसेस वाढत चाललेत ना की त्याला माप नाही आहे. म्हणजे पोरं डिप्रेशनमध्ये आहेत, पण त्यांना समजून सांगणारं, समजून घेणारं कोण नाही आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी वाढत चालल्या आहेत. त्यामुळे आयुष्यामध्ये मित्र करत असताना ना फक्त मजा बघू नका, बाकीच्या गोष्टी बघणं की तो आपल्याला अडवतोय का, तो आपल्यासाठी लढतोय का, तो आपण चांगला व्हावं म्हणून आपल्यापासून दूर जातोय का, ह्या गोष्टी बघणं खूप महत्त्वाचं आहे. सध्या हा प्रॉब्लेम खूप वाढत चालला आहे, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवतो आहे. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळाला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.